व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तुम्ही पाहिला आधीचा व्हिडिओ, ओंकारेश्वरला जाऊन आल्यानंतर इंदोरला इंदोरला खरेदी केली, त्यानंतर आम्ही आलो उज्जैनला. आत्ता इथे दर्शनासाठी चाललो. आजूबाजूचा मी तुम्हाला परिसर दाखवते थोडंफार, कारण सगळं तर शूट करणं शक्य वाटत नाही, पण खूप छान वाटतं, वातावरण खूप प्रसन्न आहे. चला पाहूया. आत्ता आलं, प्रचंड गर्दी आहे आणि दोन तास लागला इंदोरवरून आम्हाला यायला. ॲक्च्युली जवळ जाईपर्यंत मंदिर दिसत नाही बोलतात. मध्ये गाड्या लावलेत, साईडला सगळे छोटे छोटे दुकानं आहेत, भरपूर गर्दी दिसते. नहीं भैया, नहीं रुकना. क्यों, कुछ काम है आपसे? हाँ, नहीं नहीं, रहने दीजिए. इतकं विचारतायत तिथून, तुम्ही थांबणार आहे का, रूम पाहिजे का? ते ते हे मंदिर उज्जैनचं महाकाली ज्योतिर्लिंग, सौ रुपये के बारह. और ये वाले याल पचास वाले सौ. हां ठीक आहे. काहीच समजत नाही मंदिराच्या जवळ आलं तरी. बापरे, उज्जैन इथून कुठून तर आहे बोलतात, बघायला पाहिजे. आत्ता आवारात आलं, जे आरती चालली आहे ते इथं <coughs> सी सी टी व्ही कॅमेऱ्यात दाखवत आहेत. इकडे ते दिसत नाही आहे. हे इथं सी सी टी व्ही हे आहे, त्याच्यातून दिसतंय. आता आरती आहे, किती वेळ लागेल माहिती नाही. गेट वेगवेगळे आहेत. बापरे, भरपूर गर्दी आहे. म्हणजे मंदिराच्या जवळ येईपर्यंत आहे तुम्हाला दिसत नाही. तेच झालं आणि खूप क्लीन आहे आणि हे कॉरिडॉर आहे जे खूप सुंदर आहे. खास संध्याकाळी येण्याचं कारण हेच होतं की रात्री ट्रेन आहे, तर संध्याकाळी आल्यानंतर तुम्ही पूर्ण पाहू शकता. कुठून आहे बापरे, हे सुरुवात तिथून आहे, खूप लांब आहे सुरुवात मला वाटतं. हां, हे मेन गेट आहे, तिथून सोय भरपूर छान आहे. लॉकरमध्ये बॅगा ठेवलेत, निःशुल्क आहे आणि भरपूर सोय केलेत. महाकालेश्वर भक्त निवास तिथं राहण्यासाठी पण असेल, ते काय आयडिया नाही आहे मला एवढी. तर आता इथे आम्ही फ्रेश होणार आहे, मग लाईनीला लागणार आहे. आरती चालू आहे आणि सगळीकडून दिसतंय ते. हे कॉरिडॉर आहे जे आत्ता मला वाटतं पाच सहा वर्षापूर्वी झालेलं आहे. जे बनवलेत ना, अपाट मोठे आहे. कुठून सुरुवात आहे आणि कुठून एंड आहे माहिती नाही.
हे असं सगळं आहे. अ, किती वर्षापूर्वी आले होते तुम्ही?
गेल्या गेल्या वर्षी.
हां, गेल्या वर्षीच आलेले. मग त्यावेळेस हे सगळं रेडी होतं, पण रात्रीचे नव्हते आलेले तुम्ही. ॲक्च्युली हे सगळं होतं, लॉकर रूम ते नव्हते. आहे ग आहे ग आहे ग, खूप मोठं बनवलं आहे आणि स्वच्छ पण तेवढंच आहे. हे शपथ.
एक एक बघत जावा.
हे वरती आरतीचं हे दाखवा लागले.
महालक्ष्मी.
महालक्ष्मी ऐश्वर प्रदाने श्री महालक्ष्मी विद्या की अधिष्ठानी देवी सरस्वती. बापरे, ह्याला खूप वेळ लागेल असं वाटायला लागलं मला. गत चाललोय कुठपर्यंत आहे, का आहे, कुठले महल आहेत, सगळं खाली लिहिलेलं आहे. तेवढं वेळ काढून यायला पाहिजे आरामात. मला वाटतं तुमच्याकडे दोन तीन तास लागेल ह्याला पाहायला. तर मस्त सजवलं. आम्ही इथून हां ह्या साईडला एंट्री आहे की नाही माहिती नाही आहे असं वाटायला. नाही नाही, आहेत आहेत लोकं आहेत. बापरे, अद्भुत बोलतात ना तसं आहे. किती किलोमीटरमध्ये आहे काय माहिती. स्वच्छता खूप राखली. मंदिराच्या आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे. इकडं तुम्ही शूट घेऊ शकता. विचारले मगच मी शूटिंगला सुरुवात केली. कधी आलं तर वेळ काढून या. आधी ज्यांनी पाहिले तेव्हा कदाचित मंदिरच असेल, हे सगळं आत्ता केलं केलं असेल. नाही म्हणलं तरी किती वर्ष झालं ते माहिती नाही, दोन तीन वर्ष झालं असं बोलतात, कारण सर गेल्या वर्षी येऊन गेले होते. हे बघा सगळे महल, सगळ्यांची आकृती आहे. मला वाटतं हे टी व्हीवर पण आलं होतं. एवढं भव्य दिव्य म्हणजे असणारच.
पंढरपूरला पण करणार.
करणार आहेत का? आहे आहे. आम्ही असं उलट बघत चाललो आहे. चला, ह्या निमित्ताने मी तुम्हाला हे सगळं दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. सर सांगतात एकच साईड बघायला लागलीस, दुसरी साईड नाही. ॲक्च्युली हे रात्रीचंच छान दिसतं. येताना प्लॅन तसंच केलं होतं की रात्री जायचं. मला ही आयडियाही नव्हती आणि सरांनी इथले का फोटो व्हिडिओ असे आणले नव्हते शूट करून, त्यांना तितकं वेळ नाही. ते प्रत्यक्षात पाहण्यात जास्त हे करतात. सर आधी पण आले तेव्हा डायरेक्ट मंदिराच्या इथं गेल्यानंतरच ते मंदिर दिसायचं. खूप सिम्पल. हे एंट्री गेट आहे, इथून आम्ही बॅक साईडने आलो, म्हणजे जिथं रिक्षावाल्याने सोडलं तिथून ही एंट्री आहे. आणि असं आहे हे सगळं. हे अशी गेट आहे, भव्य दिव्य. हो, हे असं आहे. मग इथून जायचं आहे आपणाला पाहत.
हे असं गेट आहे जे मोबाईलमध्ये कुठूनच कव्हर होत नाही आहे. फोटोला अलाउड आहे सांगितलं आहे, व्हिडिओला पण अलाउड आहे सांगितलं, पण कुठल्या कुठल्या भाग अलाउड करतात तेही माहिती नाही. चला लवकर जाऊ दर्शनासाठी. वेळ काढून या, माझे जे व्हिडिओ पाहत असतील ते. खूप सुंदर आहे, सगळीकडे आहे. आरामात बघायला तुम्हाला तीन चार तास लागतील. घाईत बघितलं तर एखाद्या तासात होईल. आता आम्ही टाईम लावलो आहे, बघू किती वेळ लागतं. असं असं सगळं बघतच जायचं आहे. म्हणजे त्या रिक्षा पकडली ना, ते विचारतात की तुम्हाला कॉरिडॉरपासून एंट्री करायचं की मंदिराकडे. आम्ही मंदिराकडे सांगितलो आणि परत असं आलो. हे कॉरिडॉरला आलं तर ह्या गेटला ते सोडतात आणि तिथून मला वाटतं वेगवेगळे चार्जेस आहेत सीटवरती, वीस तीस असं काहीतरी. ॲक्च्युली इथं हे पाण्याचे कारंजे असतात ते आता सध्या बंद आहे. मस्त पांढरा शुभ्र असं शंकराची मूर्ती आहे मोठी आणि बाजूला सगळे सिंह आहेत. ह्याच्यात व्यवस्थित कवर होत नाही आहे. दोन तीन वर्षापूर्वी सर आले होते तेव्हासुद्धा काम चालू होतं, आत्तासुद्धा काम चालू आहे. हे असं सगळं बांधून ठेवलं आहे. बापरे बापरे, काय किती पाहवण किती हे करावं असं वाटायला लागलं आहे. म्हणजे सगळा थकवा निघून गेला. सप्तऋषी मंडल शिवस्तंभ हे इकडून आहे. हे सप्तऋषी आहेत, एक दोन तीन आणि हे शिवस्तंभ आहे, चार पाच सहा स्तंभाच्या मागे एक आहे. तिकडून एक असं करते पटपट कवर. हे असं आहे. आणि इथं हा तलावच आहे की नदी आहे कुठली? नाही काय माहिती नाही, तलावच असेल. हे
नदी कसं असेल, नदी वाहत असेल.
दुर दुर्लभ दर्शन केंद्र इथं आणि काहीतरी आहे, काम चालू आहे.
अजून चालू आहे इकडे काम.
हे पळशीनेरे खूप छान दिसायला लागले इकडून. हे बघा, ये ना तिकडून. ओके चला, सरांनी कॅमेरा घेतलाय, माझा हात अवघडलाय. खरंच खूप सुंदर आहे. आपण ह्याला गेलो होतो बडोदराला, काय ते स्टॅच्यू ऑफ युनिटीला पण असं आहे ना की म्हणजे डे डिझाईन खूप सगळी वेगळी.
Statue of Unity.
हे तर सगळं पूर्ण देवाचं मांडलेलं आहे सगळ्या ठिकाणी. खूप सुंदर.
मी सरांशी कन्नड बोलते, बऱ्याचदा मला विचारण्यात येते. तर घरी आम्ही बोलीभाषा जी आहे ती कन्नड आहे, शिक्षण मराठीतून. शुल्क डेमोमध्ये भस्मारती दाखवतात, जबरदस्त आहे. आणि पूर्ण क्लिप नऊ मिनिटाची का दहा मिनिटाचे, त्याला दीडशे रुपये चार्जेस आहेत. अप्रतिम आहे भस्मारती. क- इथं भस्मारतीला खूप महत्त्व आहे, पण त्याच्यासाठी तुम्हाला आधी नंबर लावावा लागतं. बरेच त्याचे रूल आहेत. आणि ते पहाटे असतं ना, पहाटे असतंय. बघूया कधी आपल्या नशिबात असेल ते. पण खूप छान वाटायला लागलं हे बघितल्यानंतर. दोन दिवसाचा थकवा निघून गेला. ॲक्च्युली इंदोरवरून निघताना आम्ही बाय रोड आलो, त्यामुळे ट्रॉफिकमुळे एक तास लेट झालं. भेटेल की नाही असं वाटत होतं दर्शन, कारण आजचं रिटर्न आमचं रिझर्वेशन आहे. पण सगळं व्यवस्थित होतं आहे. आता हे सगळं बघून मग दर्शनाला जाणार आहे. साईडने आलो होतो. ॲक्च्युली ही अशी व्यवस्थित एंट्री आहे, मस्त आहे. हां, असं आहे. हे सगळे असे लाईनीने स्तंभ आहेत आणि इकडं सगळे असे मूर्ती आहेत, गोल्डन आणि वेगवेगळं आहे. वर पण तुम्ही जाऊ शकता, असं फिरून पाहताय. इथून आहे, या इकडून जाऊ, आहेत वरती एंट्री. वरती काही नाही आहे, पण त्या बाजूला असं पाण्याचं हे दिसतंय, छान वाटतंय. असं पाहत पाहत जायचं, वेळ काढून या खरंच. हे असं. आत्ता सरांनी कॅमेरा हातात घेतले, मला बोलले की तू थांब थोडेसे, मी फोटो ते काढतो, कारण सगळी गर्दी होती आणि कुणाला फोटो काढ सांगणं त्यात परत वेळ जातो. त्यामुळे ते बोलले की आपण सिंगल फोटो काढाय. आमच्या दोघांचे फोटो तिथं जे होते त्यांना आम्ही रिक्वेस्ट केल्यानंतर काढलं. ते बोलले की शूटिंग मी करतो, थोडंसं तू आजूबाजूचं वातावरण पहा किंवा निवांत थोडीशी पाच मिनिट बस. आता इथपर्यंतच अलाउड आहे. इथं इथून दर्शनाची लाईन आहे, तर इथून पुढे अलाउड नाही आहे. तर मी कॅमेरा म्हणजे मोबाईल आत ठेवते. हां, सगळ्यांचे एकसारखे महाकाली लिहिलेले टी शर्ट घातलेत. मग दर्शन खूप छान झालं. पंधरा मला वाटतं पंधरा ते वीस मिनिटात झालं. आता निघतोय बघा, अशी गर्दी आहे. हां, श्री महाकालेश्वर ज्योतिर्लिंग हे आहे शिखर त्याचं असं. चला आता बाहेर निघतोय. दर्शन झालं, आता इथून निघतोय असं.
दर्शन झाल्यानंतर आलो बाहेर तर प्रचंड गर्दी आहे हे सगळं पाहण्यासाठी. दहा वाजेपर्यंत ओपन असतं. कॉन्ट्रोल सामान ठेवायचं सगळं आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. काही फोटो क्लिक केले होते जे तुम्हाला दिसत आहेत. खूप छान आहे दर्शन, निवांत होतं. आम्हाला पंधरा वीस मिनटात झालं, पण गर्दी असेल तर तास पण लागू शकतं किंवा पाच सहा तासही लागू शकतं असं त्यांनी सांगितलं. जेव्हा कधी जात आहे तेव्हा प्लॅन करा आणि नक्की पहा, कारण इतकं छान आहे आणि इतकं शांत वाटतं. जमलं तर तुम्ही तिथं मुक्कामाला थांबू शकता, सगळ्या गोष्टीची सोय आहे. इंदोरला गेल्यानंतर तुम्ही तिकडून ते ओंकारेश्वर पाहिल्यानंतर उज्जैनला नक्की आवर्जून जा.